किचनमध्ये स्वयंपाक करणाऱ्या 14 वर्षीय मुलीला सापाने डंख मारल्याने तिला तातडीने दवाखान्यात हलवावे लागले. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील कोंढारके येथे ही घटना घडली. रंजना रमेश चव्हाण, वय वर्ष 14, राहणार भोपाळ, तालुका शिरवळ, जिल्हा खरगोण, सध्या कोंढारके, तालुका पंढरपूर असे या मुलीचे नाव आहे. यातील मुलगी ही शुक्रवारी रात्रीच्या सुमारास कोंढारके येथील घरामध्ये जेवण बनवत होती. या दरम्यान घरामध्ये शिरलेल्या सापाने तिला डंश मारला. अचानक घडलेल्या या प्रकरणाने ती ओरडली. शोधाशोध करता साप दिसला. तातडीने मामा बद्री अलवाहे यांनी पंढरपूरच्या सरकारी दवाखान्यात त्यांना प्राथमिक उपचार केले. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या तिच्यावर उपचार सुरू असून ती शुद्धीवर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.